मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. मानघर पारगावकरांचा वादळ बिनजोडलाच फक्त पहिल्यांदा पळत होतं का?
हा, बिनजोडलाच पळत होता. तीन फेऱ्यामध्ये नव्हता पळवला, तीन फेऱ्यात या वर्षीच पळवला.
हम्म बिनजोड त्याच्या किती आतापर्यंत मोठ्या झाल्या?
आदतपणापासून दीडशे प्लस असतील.
हम्म म्हणजे सगळ्यात मोठ्या अशी तुमच्या आठवणीत राहणारी बिनजोड मोठी झालेली.
आता म्हणजे मुंबईला बऱ्याच झाल्या, पण इकडे घाटावरती दोन सासवडला बिनजोड केल्या होत्या आम्ही.
हम्म
चांगल्या म्हणजे गाड्या दोन केल्या होत्या. हर द्वारलीचा हरण्या, मान भारत केसरी हरण्या आणि वादळ पळाला होता.
हम्म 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 म्हणजे किती रक्कम किती होती त्यावेळेस?
दोन शर्ती टॉपच्या केल्या होत्या. रक्कम दोन गोंड्याच्या प्लस होती.
हम्म दोन गोंडे.
हम्म, दोन गोंड्याच्या प्लस होती.
आता दादा, हे तुमच्या इकडं ज्यावेळेस ही चालते का नाही बिनजोड, आता हे गोंडे हे सांगत नाही की गोंडा एक गोंडा किती रुपयाचा असतो किंवा काय, का सांगत नाही तो?
हम्म. नाही, आता कसं आहे बाई, आपण बिन हा व्यवसाय खेळ होतो ना, मग सांगितलं तर असं आहे.
हम्म हम्म
आणि आपण ते बैलांवरती पैसे वगैरे कमवणं ते वेगळं पडतं, म्हणून ते नाही सांगत.
हम्म हम्म हम्म
म्हणून सांकेतिक भाषेत गोंडा बोलतात.
हा, म्हणजे जेणेकरून कुठं आपल्या खेळाला गालबोट लागू नये म्हणून सांगत नाही, त्यामुळे ते गोंड्यावर असे ते हे असतंय, म्हणजे थोडक्यात कोडवर्ड असतो.
हा, खेळाला गालबोट लागू नये म्हणून. हा, कोडवर्ड असतो.
इकडे कधी बसून बैलाचं नियोजन केलं घाटावर?
घाटावर म्हणजे दोन वर्ष झाली घाटावर, पण तीन फेऱ्याला अं, याच वर्षी पळतोय.
हम्म हम्म
मागच्या वर्षी बिनजोडला पळत होता, त्याच्या मागच्या वर्षी पण बिनजोडलाच पळाला.
हम्म
तर बैलाचं चौथं वर्ष चालू आहे.
इकडं नियोजन केल्यापासून त्याच कुठल्या कुठल्या बैलासोबत नियोजन केलं तुम्ही?
बैल आता तशी बोललो तर आम्हाला जे म्हणजे बैल पळतात आता महाराष्ट्रात चांगली, सगळ्या बैलांमध्ये बैल पळालेला आहे.
हम्म हम्म
मथुरमध्ये पळालेला आहे, बकासूरमध्ये पळालेला आहे, भारतमध्ये पळालेला आहे, द्वारलीच्या हरण्यामध्ये पळालेला आहे, म्हणजे सगळ्या चांगल्या बैलामध्ये पळाला आहे, कॉकटेलमध्ये पळालेला आहे, लक्ष्मणरावमध्ये, वाटेगावचा राजामध्ये.
हम्म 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 हम्म
आमचा बैल खरा ओरिजिनल माळशिरसचं जेव्हा हिंद केसरी मैदान झालं तिथे आम्ही निवाजांचा वाटेगावचा राजा घातला होता.
हम्म हा,
तिथे बैल म्हणजे आमचा तेव्हा एवढा म्हणजे उजेडात नव्हता, तिथे आमचा बैल म्हणजे उजेडात आला.
हम्म
तिथे आम्ही चांगला सेमी पास करून तिथून बैल आमचा रुटीनला लागला, म्हणजे उजेडात आला बैल.
हम्म त्यावेळेस फायनलला राहिलेला का?
त्यावेळेला तिथे फायनलला राहिलो होतो. चांगली गाडी आम्ही तिथे काढली होती, तिथे फायनल राहिलो होतो आम्ही.
हम्म काय त्याचं वैशिष्ट्य काय वादळाचं सांग चला.
बैल जिद्दी आहे, रागीट स्वभावाचा आहे.
हा हम्म
आणि बैलचं वैशिष्ट्य असं आहे की बैल दुसऱ्याच्या जीवावरती पळत नाही.
हम्म
बैल म्हणजे दुसऱ्याचा आधार करत नाही, बैल स्वतःच्या जीवावरती म्हणजे गाडी लावायचा प्रयत्न करतो आणि पळतो.
हम्म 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 त्याचं वेगळं आता तुम्ही बैल बघितली असली भरपूर, त्याचं वेगळं वैशिष्ट्य काय सांगता की बाबा दुसऱ्या बैलात ती वैशिष्ट्य नाही की वादळाचं असं एक वेगळं वैशिष्ट्य आहे?
वादळचं असं वैशिष्ट्य आहे की बैल म्हणजे शिस्तीचा बादशाह आहे.
हा,
बैलाला महत्वाची गोष्ट म्हणजे शिस्त. बैल जेवढा रागीट स्वभावाचा, जेवढा म्हणजे झुपायला घेतला त्रास देतो, तेवढा बैल शिस्तीला आहे.
हम्म
बैलाने आजपर्यंत म्हणजे कधी आम्हाला म्हणजे कधीच बैल त्याच्याकडून चूक होऊन देत नाही.
हम्म
आणि बैलाला म्हणजे आता बैलाकडे एक खासियत आहे की बैलाकडे बैलाकडे तळ खूप आहे आता सध्या बैल, आणि स्ट्रेट फॉरवर्ड तळ असल्यामुळे बैल शेजारच्या बैलाला पण आरामात घेऊन येतो खालून, त्यामुळे शेजारच्या बैलाला पण पळायला त्रास नाही देत बिलकुल.
हम्म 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 हम्म
त्यामुळे गाडी आमची जर तळातला बैल असेल तर गाडी उत्तमच पळते आमच्या बैलाची.
आता तुम्ही सांगितलं मोठमोठ्या बैलाच्या सोबत पळायला, आपल्याला पायऱ्याला कधी अडचण आली का?
पहिल्याला अडचण आलेल्या स्टार्टिंग स्टार्टिंगला, नंतर नंतर बैल जसा नावात आला तसा पहिल्याला नाही अडचण आली.
हम्म हम्म.
कारण आम्ही कसं बैल देतो पण घेतो पण, त्याच्यामुळे आम्हाला पायऱ्याचा शक्यतो प्रॉब्लेम नाही.
बैल कधी चर्चेत आलो?
बैल आमचं हिंद केसरी मैदान माळशिरसचं जेव्हा झालं तिथं आम्ही निवादांचा वाटेगावचा राजा घातला होता, तेव्हा बैल आमचा चर्चेत आला.
हम्म हम्म
तिथं आम्ही म्हणजे चांगली गाडी काढली होती बकासूरची,
हम्म
इथे बकासूर आणि
बकासूर आणि लक्ष्मणराव होती. ती गाडी सलग तीन मैदान एक नंबर करत होती.
हम्म
तिथे आम्ही ती गाडी सेमीला काढली होती.
हम्म
तेव्हापासून आमचा बैल चर्चेत आला आणि नंतर आम्ही त्याच बैलाबरोबर बिनजोडला पळालो नेक्स्ट मैदान बकासूर बरोबर.
हम्म हम्म
ती पण आम्ही ज्या बैलांकडनं अपेक्षा करत होतो का त्या बैलात पलावा, त्या लोकांचा पण आम्हाला फोन यायला लागले.
हम्म
पण आम्ही असं कधी दाखवलं नाही का आमचा बैल जास्त पळतो. आम्ही आम्हाला जो बैल बैल ज्या बैलाचा तल जास्त आहे त्या वादलसाठी अपेक्षित त्या बैलासोबत आम्ही पायरा करतो.
हम्म
मग आम्ही कुठला विचार नाही करत आणि दिलखुलासमध्ये बैल देऊन टाकतो कोणाला पण पायऱ्यासाठी.
हम्म हम्म हम्म. काय आतापर्यंत जे पारितोषिक पारितोषिक अशी किती मोठे मोठे झाले?
भरपूर झाली मोठी परीक्षा. आता आम्ही आता सध्या आम्ही साबाई मिळवलोय.
बोला.
म्हणजे सगळ्या मोठ्या मैदानात बैल फायनलला राहिलेला आहे आमचा.
हा
भारत केसरीला राहिला, मान भारत केसरीला बैल फायनलला राहिलेला, कासेगावला पण बैल फायनलला राहिला होता.
हा हम्म
म्हणजे जेवढी पण महाराष्ट्रात सगळी टॉपची मैदानं झाली मोठी, तेवढ्या सगळ्या मोठ्या मैदानात बैल फायनलला होता.
हम्म हम्म
आता वडकीला दोन वाज वादल आणि हरण्या हे दोन नंबरचा मानकरी झाला तेव्हा आम्हाला एक बाईक भेटली.
हम्म हा
त्यानंतर वडकीचा सेकंड मैदान झाला जो एक तारखेचा, तेव्हा आम्ही जुलेवाडीचा राजा आणि वादल त्याच्यात एक नंबर केला आणि तेव्हा पण बाईकचा मानकरी झाला.
हा हम्म हम्म
आणि हा आता तिसरा मैदान लगेच सेमीसाठी पास सेमी पास झालो आणि फायनलसाठी सज्ज.
हम्म. तुमचा व्यवसाय काय हो?
आमचा व्यवसाय काय नाही, आमची शेती आहे, आम्ही मला लावतो आणि थोडाफार बिझनेस आहे.
हा. मग या क्षेत्रात कसं काय पडलं?
या क्षेत्रात आता चार वर्ष झालं.
हा
आमचा ग्रुप होता महाराष्ट्र हिंद केसरी वगैरे, आणि माझा मित्र आनंद तारेकर अगोदर बैलगाडी क्षेत्रात होता, तेरा वर्ष होता.
हम्म हम्म
मग नंतर त्याच्या गळ्याला बैल नव्हता, मग माझी इच्छा झाली बैल घ्यायचा. मग मी त्याला सांगितलं आपण बैल घेऊया.
हम्म
मग तेव्हा आम्ही हा इस्लामपूरमधून खरेदी केला वादल.
हम्म हम्म
त्यानंतर आम्ही पुण्यामधून महाराज घेतला, तो पण आता सीमेसाठी पण एकाच सीमेत लागलो की आमची गाडी तीन नंबरला उतरली.
हम्म. पण दादा आता काय काय लोक अशी पण आहेत की बाबा तुम्ही आता बिझनेस करताय किंवा शेती करताय तर तेवढाच व्यवसाय करा, त्या बैलगाडी क्षेत्रात असं काय पैसे कमवायचे नाही की किंवा ह्यात बाकीच काय असं माणूस मोठा होऊ शकत नाही की बाबा बैलगाडी क्षेत्रात मी पडले आणि मी करोडपती अब्जामध्ये झालोय, तरी तुम्ही या क्षेत्रात पडला.
असं नाही नाही, हा कसं आहे, जुना आहे पारंपरिक हे क्षेत्र आहे, त्याच्यामुळं या क्षेत्रात पैशाला महत्व नाही, या पैशा या क्षेत्रात आनंदाला महत्व आहे.
हा
आणि हा आपला जुना पारंपरिक खेळ आहे, त्यामुळे आम्ही जास्त आता या क्षेत्रात रमलो.
हम्म हम्म
आम्ही आता मुंबईवरून आलो.
हम्म
काल कराडमध्ये वस्तीला होतो. हे सा- सोनगाव बारामतीवरनं बैल घेऊन आलो आणि आज मैदानासाठी.
हम्म हम्म आता दादा तुम्ही मुंबईचा मुंबई आहात, या घाटावरच्या शर्यतीमध्ये आणि मुंबईच्या बिनजोडमध्ये काय फरक काय जाणवतो?
मुंबईच्या शर्यती कशा आहेत, बिनजोडचा खेळ आहे, तिथे दोन गाड्यांचाच खेळ आहे.
हा. हा.
बिनजोड एक डावी फाटी आणि उजवी फाटी, बिनजोड बिनजोडसाठी प्रसिद्ध आहे.
हम्म हम्म
आणि तिथे कसं आहे, आठवड्याला एक दोन मैदान असतात, म्हणजे बैल एक ते जास्तीत जास्त दोन वेळा पळतो.
हम्म
इथे कसं आहे, एका म्हणजे एका मैदानात बैल गट, सेमी आणि फायनल म्हणजे तीन वेळा पळायला लागतो.
हम्म हम्म
म्हणजे बराच फरक आहे. बैल बैलाला पण थोडी इथे का घाटावर कसरत करायला लागते.
हम्म या आता क्षेत्रात तुम्ही पडला, काय जाणवलं, काय बदल काय झाला तुमच्या रोजच्या जीवनात आणि आता या क्षेत्रात पडल्यापासून?
नाही, आता कसं आहे, आता हे या क्षेत्रात जेव्हा आल्यापासून आता जी का म्हणजे कामं वगैरे तर होतातच समजा, पण या क्षेत्रात जर सकाळी शर्यती असतात तर आम्ही सकाळपासून तयारी करायला लागते.
हम्म हम्म
सकाळीच घर, मग ते घरी कधी जातो कधी काय याचा टाइम टाइम टेबल नसतो.
हम्म
घरी सर्व वाट बघत असतात, फक्त टीव्हीवर बघतात का आज आपला बैल पळाला आहे.
हम्म हम्म
आणि आता आमची आता सर्व फॅमिली असेल ते आता टीव्ही टीव्हीच्या जवळच बसलेले असतात.
हम्म
आता सेमी पास झाला तर फायनल कधी होते वाट बघतील म्हणून.
हम्म म्हणजे घरच्यांना पण आवड निर्माण झाली.
सर्वांना आवड निर्माण आहे. माझ्या फॅमिलीचा म्हणजे या क्षेत्र कसं आहे, घरच्यांचा पण सपोर्ट लागतो. त्या कुठलाही क्षेत्र असू दे, घरच्यांचा जर सपोर्ट नसला तर आपण या क्षेत्रापुढे जाऊ शकत नाही.
हम्म
त्यांचा फुल सपोर्ट आहे.
हम्म
आई वडील झाला, माझी फॅमिली झाली, सर्वांचा मित्र परिवार झाला, सर्वांचा मला चांगला सपोर्ट आहे.
हम्म हम्म
म्हणजे असं कधी नाही का तुम्ही कशाला जाता आणि काय हे क्षेत्र कशाला धरू, असं कधीच नाही. म्हणजे कधीच आजपर्यंत आम्हाला बोलणं झालं लागलं नाही.
हम्म या क्षेत्रात अडचण काय काय येते तू?
या क्षेत्रात कसं आहे माहितीये का, ज्याचा पलतो ना त्याला पायऱ्याची कमी नसते, आणि ज्याचा थोडाफार कमी पडतो तेव्हा त्याच्याकडे त्याची कॅपॅसिटी नाही काय देणं घेण्याची, तिथं थोडा तो बैल मागे राहतो.
हम्म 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 हम्म
म्हणजे जर गरीबाचा बैल उजेडात करणार असेल, जो पलत असेल तर त्याला चांगला बैल जो पलतो त्यांनी पायऱ्याला देणं, म्हणजे माझे तर इच्छा आहे का त्यांनी पायऱ्या पायऱ्याला त्याला बैल देणं.
हम्म आता दादा काय माहित आहे का, आपला बैल चांगला पळतोय त्यामुळे आपल्याला पैरे भेटतात, पण सुरुवातीला तर वायदी वगैरे असं काय दिलं का?
नाही नाही, आम्ही आतापर्यंत कोणाची वायदी घेतली नाही आणि कोणाला दिली पण नाही.
हा.
आणि आमचा बैल पलतो, मग आम्ही कशासाठी वायदी द्यायची?
हम्म
आणि आम्ही कोणाकडे आता आम्हाला फोन घेता, माझ्या मॅसेज मोबाईलमध्ये मेसेज पण आहेत, वीस हजार घ्या, पंचवीस हजार घ्या बैल.
हम्म
पण आमची एकच अपेक्षा आहे, कुठल्या पण मैदानात बैल आहे तिथं फायनलसाठी राहायला पाहिजे.
हम्म
कारण का आज जी बैलाची जी खालची सुट्टी आहे ती आता महाराष्ट्रात मला वाटतं एक नंबरला आहे, सर्व ठिकाणी चर्चेत आहे हा बैल वादळ वादळ चर्चेत आहे.
हम्म वादळ. हम्म हम्म
आणि सुट्टी एवढी काय, आम्ही कुठला पण नियोजन करताना ज्या बैलाचा तला तल खालून चांगला आहे त्याच बैलाला त्या बैलाचं नियोजन करतो, मग तो कुठला पण बैल असू दे.
हम्म
त्याच्यामुळे बैल आज एवढ्या फायनल मध्ये राहिलाय.
हम्म म्हणजे वादळाचं तळ जास्त आहे.
तल जास्त आहे. आणि कधी पण बघा तुम्ही गट सेमी म्हणजे स्वतःच्या जीवावर गाडी लावायची पण कॅपॅसिटी ठेवतो बैल.
हम्म. हम्म. बाकी आता मी सांगितलं वादळ ज्यावेळेस तुमच्या दावणीला आला त्यावेळेस काय ह्याच्या आधी तुमच्याकडे बैल किंवा काय असं होतं का?
माझ्या याच्या अगोदर एक बावऱ्या होता, बावऱ्या घेतला होता मी तो इस्लामपूर मधूनच.
हा. हम्म.
त्याचा थोडा पायाचा प्रॉब्लेम झाला, चार बिनजोड केला मी, नंतर तो वारला आणि तो निघून गेला. मग आम्ही निर्णय घेतला, इस्लामपूरमध्येच गेलो समीर भाई आणि अच्युत ड्रायव्हर तिथे घेतला.
हम्म. वादळ ज्यावेळेस तुमच्या फॅमिली मेंबर मध्ये हे झाला, म्हणजे थोडक्यात फॅमिली मेंबरच झाला, त्यावेळेस काय घरचं वातावरण किंवा तुमच्या जीवनात किंवा काय काय बदल काय झाला?
नाही, वादळ मुळे काय झालं, आज महाराष्ट्रात आमचं नाव नाव झालं. आता कुठे तर आता म्हणजे महाराष्ट्रात आमचं गाव छोटा आहे, वीस पंचवीस तीस घर आहे, पण या वादळ मुळे आहे ना आज मानघरची ओळख, पारगावची ओळख निर्माण झाली.
हम्म.
आज कुठेतरी गे आता कुठेतरी महाराष्ट्रात गेलो किंवा हे केलं तर आम्हाला चेहऱ्याने म्हणजे कोणी दिसलं तर बोलतो हा वादलचा मालक आला, आम्हाला आनंद होतो.
हम्म. हम्म.
म्हणजे बरेच असे वादल मुळे आमचं नाव लौकिक झालं.
म्हणजे थोडक्यात या क्षेत्रात फक्त नाव हा आणि नाव कमवायचे.
एक महाराष्ट्र या शेतात बैलगाडा क्षेत्रात वादल मुळे ओळख निर्माण झाली, नाव कमवायचं हीच ओळख आहे.
दादा आता त्याला एवढा बैल पळतोय टॉप मध्ये, अं, अशी मागणी वगैरे आली असेल?
भरपूर मागणी आल्या. पहिलेच मागणी आली होती जेव्हा बिंजोरमध्ये दुसरा पालायचा तेव्हाच मागणी आली होती, पण आम्ही दिला नाही, किंमत सांगत नाही, पण भरपूर किंमत होती त्या वेळेला.
हा. हम्म. हम्म.
दिशामध्ये किंमत चांगलीच होती, पण आम्ही विकला नाही.
हम्म. हम्म.
त्यानंतर परत कॉल आला होता, आता परत पण येतात करार करा हे करा, पण आम्ही आज परत नाही करार पण नाही केला आणि विकला पण नाही आणि विकायचा पण नाही आम्हाला.
कसा त्याचा पळ कसा आहे?
पण म्हणजे कसा बैल जिद्दीचा आहे आणि खालून खालून एवढा कल आहे ना बैलाला, म्हणजे का भरपूरच आहे.
हम्म. त्याचं काय असं वेगळं वैशिष्ट्य सांगचाल तुमच्या दावणीला बैल आहे की बाबा वादळ हे असा एक बैल आहे की खरंच त्याचा तो किस्सा आठवणीतच राहणार आहे. कुठला असा झालाय का किस्सा?
किस्सा म्हणजे झालं तसा, म्हणजे शर्तीचे किस्से झालेत आमच्यावर.
हा. हा.
म्हणजे आम्हाला जाणून बुजून काय जणांनी म्हणजे शर्तीसाठी डिवचला होता आणि ती शर्यत वादळने करून दाखवली.
हा. हा.
म्हणजे त्यांना कसा म्हणजे त्यांची गाडी आम्ही अगोदर झाली होती, त्यांना मुद्दा म्हणून आमच्या अपोजिट बैल काढला आणि तीन वाजेपर्यंत शर्यत थांबली होती.
हम्म. हा.
त्यांनी मुद्दा म्हणून अपोजिट बैल काढला, ती शर्यत आम्ही केली तीन वाजता.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांनी एक जणांना नाव सोडायला सांगितलं आणि आमच्यावर नाव फिरवलं.
हम्म.
आम्ही त्यांच्याबरोबर शर्यत जमवली आणि ती शर्यत वादळने अंतरात काढली.
हम्म. हम्म.
आणि असा रेकॉर्ड आहे की त्या फाटीला तो बैल कधीच हरला नव्हता.
हम्म.
म्हणजे त्याच्या कारकिर्दीमध्ये तो बैल कधीच हरला नव्हता त्या फाटीला.
हम्म. हम्म.
त्या फाटीला वादळने त्याला दोन वेळा हरवला.
हम्म.
म्हणजे अं, त्याने रेकॉर्डच केले ते.
हा, त्या फाटीचा रेकॉर्ड.
असं कधी झालंय का हो, की तुम्हाला आता वाटलंय एखाद्या मैदानात गेलोय की आता टॉपच्या सगळ्या गाड्या लागल्यात, आता बैल आपला काय राहणार नाही किंवा काय बी होऊ शकतं, आणि तिथं बैल राहिलाय आणि त्यानं जिद्दीने करून दाखवलं?
असा म्हणजे कधी म्हणजे असं कधी झालं नाही, कारण बैल आम्हाला गॅरंटी गट काढला ना तर बैल सहजासहजी बैलाच्या चुकीमुळे आजपर्यंत सीमेला कधी हारला नाही बैल, म्हणजे कधीच नाही.
हम्म. हा.
बैल कधी दुसऱ्या बैलाच्या प्रॉब्लेममुळे किंवा पायऱ्यामुळे कधी असा म्हणजे उल समजा आतला बैल असेल, पब्लिकला लागली दोन वेळा गाडी, तो आम्ही दोन वेळा पळवली नव्हती आणि सेमीला एकदा एक बैल आजारी होता त्याच्यामुळे, नाहीतर असं शक्यतो पळून सेमीला शक्यतो बैल मार खात नाही शक्यतो.
हम्म. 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 काय ह्या बैलगाडी क्षेत्रातून काय शिकला आणि तुम्हाला काय शिकाय मिळालं, काय शिकवलं?
बैलगाडी क्षेत्रात म्हणजे कसं आहे, हे क्षेत्र म्हणजे काय व्यव म्हणजे आता दोन प्रकारचं क्षेत्र झालं आहे, एक व्यावसायिक आहे आणि दुसरी गोष्ट याकडे बघण्याचा महत्त्वाचा दृष्टिकोन म्हणजे पारंपरिक आणि सांस्कृतिक संस्कृती जपणारा खेळ आहे हा.
हम्म. हम्म.
तर त्याच दृष्टिकोनातून या क्षेत्राकडे बघितलं पाहिजे.
हम्म.
जर व्यावसायिक असेल तर त्या गोष्टी म्हणजे खूप वेगळ्या दिशेने घेऊन जातात लोकांना.
हम्म.
जर तुम्हाला नाव करायचं असेल या क्षेत्रामध्ये तर ते पारंपरिक आणि संस्कृती जपणारं असेल, त्याचप्रमाणे आपला बैल पळवला पाहिजे, त्याचप्रमाणे लोक जपली पाहिजेत, तर तुमचं नाव नक्की मोठं होईल.
हम्म. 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 तर अं, मित्रांनो, त्यांनी अं, चांगली माहिती दिली आणि त्याची मुलाखत दिली. दादा, तुम्ही एवढं सगळं सांगितलं, त्याची खासियत किंवा काय आहे किंवा या क्षेत्रात अं, पैशात अं, कमवायचं किंवा पैशात जास्त मोठं व्हायचं यासाठी नाही, पारंपरिक खेळ आहे म्हणून.
नाही, बैलामध्ये कसं आहे आमचा म्हणजे हा बैल तर पळतोच आहे, पण याच्यापेक्षा ईर्ष्येचं एक गोष्ट आमच्याकडे आहे, तो म्हणजे आमचा ड्रायव्हर आहे, पाटील ड्रायव्हर तांबोळा, त्या त्यांची खूप मोठी मेहनत असते बैलाच्या पाठीमागं आणि आज त्यांच्यामुळं आमचं एवढं मोठं नाव झालंय, आम्हाला एवढं मोठं नाव यश मिळालं.
हा. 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 हम्म. हम्म.
कारण बैलांपेक्षा ते ईर्ष्येचं एक हत्यार आहे आमच्याकडे थोडे.
हम्म. म्हणजे हॉटेल ड्रायव्हर त्याच्या वाचतात.
हा, बैलाची गाडी हॉटेल ड्रायव्हर चालवतो, घरचा ड्रायव्हर आमचा.
हम्म. तर मित्रांनो, त्यांनी सांगितलं की हा व्यवसाय म्हणजे हे क्षेत्र आहे बैलगाडी क्षेत्र. या बैलगाडी क्षेत्रात व्यावसायिक म्हणून असं करू नका, एक पारंपरिक खेळ आणि नाद म्हणून करा, तर तुम्हाला कायम यश मिळत जाईल, त्यांचं असं म्हणणं आहे. तर दादा, तुम्ही त्याची खासियत सांगितली, चांगला संदेश दिला, काहीतरी नवीन शिकायला भेटेल तुमच्या मुलाखतीत, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.